तर तुम्ही पाहाल, प्रकाश येण्यासाठी वर अशी झरोके पण आहे. प्रकाश येणार, ऑक्सिजन पण येणार.
फोटो काढून तू व्हिडिओ काढ, तू फोटो काढ, मी व्हिडिओ काढते.
इथं नॅचरल थंड वाटत आहे. बाहेर कसली गरमी होती आणि इथे एकदम थंड वाटत आहे.
बघा ही कशी काय गुहा आहे.
थंड ते वरून प्रकाश पण येतो, ऑक्सिजन पण येतो, पाण्याची पण व्यवस्था आहे इथे.
जांबवंताची जांबवंताची गुहा आहे बरं का ही.
त्यामुळे गुफेमध्ये जर राहाल तर तुम्ही आरामात राहू शकता.
तर बघा हे कुळ आहे.
हरिविजय हरिविजयमध्ये
बाबा कुठे येते तर बघ आता कसं कुंडी कुठे काय.
हा, दर्शन घ्या, सगळ्यांना येऊ द्या.
हा हा तिथं ते
सगळे आले इथं आता तिथेच थांबा, तिथं नको, पण गोंधळ नको. एकदा रिटर्न चालले ना सगळेजणच रिटर्न जाऊ.
नाही नाही नाही.
हम्म, इथेच थांबा, इथेच घ्या दर्शन घ्या. तर माणसाला न चिडवता फोटोच घ्या आपापल्या आपापल्या फोटो सगळ्या काढा.
घेऊन देणार फोटो खवळत्यात, फोटो खवळत्यात.
इकडे सगळ्या फोटो काढा, तिकडे जाऊन फोटो काढा.
थोडी माहिती सांगा की एकच सेकंदात.
लेक्चर आहे इथे. तर ही आहे जाम व्हिडिओ आहे का? तर ही आहे जांबुवन गुफा. तर भगवान श्रीकृष्ण आणि जांबवान यांचं इथं युद्ध झालेलं होतं. सत्तावीस दिवस युद्ध झालेलं आहे आणि सत्तावीस दिवसानंतर मग जांबवानला समजले की मला हरवणारा दुसरा कोणी असू शकत नाही, ते नक्की प्रभू श्री रामचंद्रच आहेत आणि जे आता कृष्ण झालेले आहेत. आणि मग जांबवानने त्याची मुलगी आणि तो स्यमंतक मणी दोन्ही सुद्धा श्रीकृष्णाला दिला. अरे
इथं आलते का भगवान?
तेवढं.
हा.